नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण उपासाला खाल्ली जाणारी म्हणजे उपासानिमित्ताने आपण नेहमी बनवत असतो ती म्हणजे रताळ्याची खीर. तर रताळ्याची खीर कशी परफेक्ट बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकाल अप्रतिम चविष्ट पौष्टिक अशी आपली रताळ्याची खीर ही तयार झाली. खीर बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण जे दूध लागतं त्याला थोडंसं हलकंसं असं आपण आटवून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण हलकंसं असं दूध आटवून घेतलं तर खूप छान अशी आपली रवेदार आणि चविष्ट अशी आपली खीरही तयार होते. इथे मी दोन मध्यम आता आकाराचे रताळ्यांसाठी अर्धा लिटर दूध हे घेतले. दुधाचा प्रकार आपण कुठलाही वापरून घेऊ शकतो. जर आपल्याकडे म्हशीचं असेल तर म्हशीचं किंवा गाईचंही वापरलं तरी काही हरकत नाही. आता आपलं दूध हे आटेपर्यंत तोवर आपण लगेच त्याच्यासाठी लागणारी इतर तयारीही करून घेऊया. इथे मी मध्यम आकाराचे दोन रताळे हे 60 ते 70% पर्यंत त्यांना वाफवून घेतले. यापेक्षा जास्त वेळ वाफवून घेऊ नका. ज्यावेळेस आपण खीर बनवतो ते खिरीचं वाटचं आपलं असं छान रवेदार न होता जर ओव्हरकुक झालेले आपण रताळे हे वापरले तर अशी छान रवेदार अशी आपली खीरही तयार होत नाही. तर लगेच आपण हे रताळ्यांचं आता साल हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी आता दोघीही रताळ्यांचं साल हे काढून घेतले. बघू शकाल अगदी छान असं आपल्या रताळ्यांचं साल हे काढून झालंय. त्यानंतर बारीक किसणी घेऊन त्या किसणीने आता हे आपण रताळे हे किसून घेऊया. बघू शकाल अगदी छान मोकळा असा आपला किस हा तयार होतो. त्यामुळे खूप छान अशी आपली खीर रवेदार अशी दिसते. जर आपण अगदी ओव्हर कुक करून घेतलं ना तर पूर्ण त्याचा गोळा असा तयार होऊन जातो. म्हणून 60 ते 70% आपण हा रताळे हे किस शिजून त्याचा किस हा तयार करून घ्यायचा. लगेच इकडे आपलं दूध देखील अगदी छान थोडंसं आटून तयार झालं आहे. जर तुम्हाला जास्ती आणखी घट्टसर अशी खीर आवडत असेल तर थोडा वेळ जास्ती वेळ तुम्ही दूध हे आटून घेतलं तरी काही हरकत नाही. लगेच आपण आता हे पातेलं साईडला ठेवून त्याच गॅसवरती कढईही गरम करून घेऊया. कढईही हलकीसं गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप आपण गरम करून घेऊ. त्यानंतर किसून घेतलेला किस हा आता आपण हलकासा तुपामध्ये आता भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हलकासा किस पुन्हा आपण भाजून घेतो. यामुळे पुन्हा आणखी थोडासा किस आपला शिजून तयार होईल. आणि जर अशा पद्धतीने आपण किस भाजून खीरही बनवली ना, खूप छान अशी आपल्या खिरीला फ्लेवर आणि चव देखील खूप छान असा येतो. तर मंद आचेवरती मी फक्त 2 मिनिटापर्यंत आता हा किस हा भाजून घेते. आपला किस हा हलकासा भाजून झाल्यानंतर लगेच जे आपण उकळून घेतलेलं दूध आहे ते लगेच आपण यामध्ये टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने लगेच भाजलेल्या किसमध्ये आपण उकळून घेतलेलं दूध टाकून लगेच हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून किसचे अजिबात घोटाळा राहता कामा नये. व्यवस्थित आपण दुधामध्ये किस हा मिक्स करून घ्यायचा.
दुधामध्ये आता आपला किस हा मिक्स झाला आहे. त्यानंतर आपल्या खिरीला अगदी छान असा कलर येण्यासाठी मी अगदी थोड्याशा दुधामध्ये 4 ते 5 आपल्या केशरच्या काळ्या ह्या भिजून ठेवल्या होत्या, त्यामुळे केशरमुळे खूप छान असा कलर आपल्या खिरीला येईल. लगेच याच्यामध्ये आवडीनुसार कमी जास्ती कितपत आपल्याला गोड आवडतं त्यानुसार साखर आपण टाकून घ्यायची. अर्धा लिटर दुधासाठी इथे मी अर्धा वाटी साखरेचा वापर केला आहे. त्यानंतर लगेच साखर देखील आपण व्यवस्थित दुधामध्ये विरघळून घेऊया. एकसारख्या चमच्याने ढवळत साखर देखील अगदी छान विरघळून तयार झाली. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स उपासाला खात असाल ते आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो. बरेचसे जण वेलची पूड देखील टाकतात. जर आपण इतर वेळेस बनवत असाल किंवा तुम्ही वेलची पूड खात असाल उपासाला तर ती घातली तरी काही हरकत नाही. लगेच याला व्यवस्थित ढवळून पुन्हा आपण ह्या खिरीला छान थोडा वेळ उकळून घेणार आहोत. थोडीशी उकळ येऊ द्या, त्यामुळे संपूर्ण फ्लेवर हे व्यवस्थित दुधामध्ये उतरतील आणि त्यामुळे खूप छान असे आपली खीर ही तयार होईल. तर मी मंद आचेवरती थोड्या वेळ खीर ही उकळून घेतली. बघू शकाल अगदी छान आपल्या खिरीला उकळ आली. आता आपली परफेक्ट खीर तयार आहे. लगेच गॅस बंद करून घेऊया. तर थोड्या वेळानंतर बघू शकाल अगदी परफेक्ट अशी रबडीसारखी आपली खीर ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. उपासासाठी लागणारी चविष्ट पौष्टिक, जर आपल्याकडे लहान मुलं असतील तर नेहमी तुम्ही अशा पद्धतीने त्यांना खीर करून ही खाऊ घाला जा. खूप असे आपल्या रताळ्यांमध्ये व्हिटॅमिन्स आणि भरपूर असे प्रोटीन.